नंतर बॅनरवर पण घ्या थोडं शरद पवारचा क्रॉस मारलेला वगैरे.
संप्रदायाच्या वतीने खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब ज्यावेळेस ही व्यक्ती बोलत होते त्यावेळेस खऱ्या अर्थाने हे त्या ठिकाणी समोर होते, पण तरी देखील हे त्या व्यक्तीला रोखू शकलेले नाही आहेत. अरे तुम्ही किती दिवस आमच्या देवाच्या विरोधात बोलत राहणार? किती दिवस आम्ही हा अपमान सहन करायचा? सज्जना हो, 23 मार्च 1528ला बाबरचा सेनापती ज्यांनी राम मंदिर पाडलं होतं, तिथून पासून तर आजपर्यंत आमच्या देवाचं मंदिर नव्हतं. 23-22 मार्चला रामप्रभूचं मंदिर पूर्ण झालं आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये आनंदाला उधाण आलं. सगळा हिंदू समाज आनंद व्यक्त करू लागला. आमचा देव आमच्यात आला, आमच्या देवाचं मंदिर झालं. आम्हाला रामाने आदर्श राम दिला, गीतेने आम्हाला ज्ञान दिलं आणि आमच्या भाग्याने आम्हाला पवित्र हिंदू धर्म मिळाला. आणि हिंदू धर्माचे आदर्श कोण असतील, हिंदू धर्माचे आदर्श देवता कोण असतील, तर ते भगवान प्रभू रामचंद्र आहेत. म्हणून आमची एकच विनंती आहे की आमच्या देवतेचा कधी अपमान करू नका.
जे अपमान निंदनाला असती होतीये, तर तुम्ही काय काय अपेक्षा करताय कारवाईची?
आमची एकच विनंती आहे, कुठल्याही राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी आमच्या देवाच्या विरोधात बोलू नये, आमच्या धर्माच्या विरोधात बोलू नये आणि आमच्या पवित्र ज्या भावना आहेत, आमच्या देवाविषयी जी आमची श्रद्धा आहे ती आमची श्रद्धा दुखवू नये, एवढीच आमची विनंती आहे.
जय श्रीराम.
11 बजे 12 बजे के
कपिल पाटी है, अमोल पाटी है.
ए मागे मागे मागे.
बाबा पेट्रोल पंप पे जाऊ क्या?
हा, बाबाला जा, बाबाला.
आणि नंतर बॅनरवर पण घ्या थोडं शरद पवारचा क्रॉस मारलेला वगैरे.
बाबू भैया पीछे आओ.
शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे, नाना पटोले, नाना पटोले, उद्धव ठाकरे, शरद पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे, शरद पवार.